मित्रांनो, आपला बाग छाटण्याचा आज पहिला दिवस व मित्रांनो, आपण बाग छाटल्यानंतर दुसऱ्या दिवशी डॉर्मॅक्स हे औषध घ्यायचे आहे. अठरा लिटर पाण्यासाठी डॉर्मॅक्सचा उपयोग का करावा? हायड्रोजन सायनामाइड हे एकोणपन्नास पर्सेंट डब्ल्यू डब्ल्यू फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळते. व मित्रांनो, हे कशावरती काम करते? मित्रांनो, हे डोळ फोडण्यास मदत करत असते. हे कशी करते मित्रांनो? हे झाडामध्ये नायट्रोजन व ऑक्सिजनचे प्रमाण हे वाढून त्या डोळाला फुटण्यास सक्रिय करते व तो डोळ चांगल्या पद्धतीत फुटताना आपल्याला दिसतो. व मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये अजून तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचे आहे. मित्रांनो, याच्यामध्ये नायट्रोजन हे तेरा पर्सेंट व पोटॅश पंचेचाळीस पर्सेंट असते. हे डोळाला फुटण्यासाठी मदत करते व पोटॅश असल्यामुळे हे डोळाला ताकद देण्याचे काम करते मित्रांनो. व मित्रांनो, यामध्ये अजून यम पंचेचाळीस घ्यायचे आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला मायक्रोझेब पंच्याहत्तर पर्सेंट डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतो. मित्रांनो, हे डोळावरील व काडीवरील असणारी जी बुरशी असते त्याला मारण्याचे काम करत असते. मित्रांनो, हे द्राक्ष बागेसाठी आपल्याला अठरा लिटर पाण्यामध्ये डॉर्मॅक्स एक लिटर घ्यायचे आहे व यम पंचेचाळीस दोनशे ग्रॅम व तेरा झिरो पंचेचाळीस दोनशे ग्रॅम घेऊन आपल्याला ते पेस्टासाठी वापरायचे आहे. व मित्रांनो, डॉर्मॅक्सची मार्केटमध्ये किंमत आपल्याला एक लिटरची साडेसहाशे ते सातशे रुपयापर्यंत बघायला मिळते. व मित्रांनो, यम पंचेचाळीसची एक के जीची साडेतीनशे ते चारशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो, तेरा झिरो पंचेचाळीस एक के जी दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो, चांगलं पेस्ट लागण्यासाठी आपण यामध्ये गेरूचा वापर करावा. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.